श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 23 मे गुरुवारी या दिवशी आलेली आहे बुद्ध पौर्णिमा. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध हे महान आध्यात्मिक गुरूंपैकी एक होते. बुद्धांचा जन्म वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला झाला आणि म्हणूनच या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. बौद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्माच्या अनुयायांसाठी सर्वात मोठा सण आहे आणि त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मातही हा दिवस आहे तो खूप महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्मानुसार असं मानलं जातं की भगवान बुद्ध आणि भगवान विष्णूंचा शेवटचा नववा अवतार होता आणि म्हणूनच या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णूंची पूजाही करत असतो. पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. असं म्हणतात, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिची उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही उपाय, काही सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या असतात, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची बघा, आपले हिंदू धर्मामध्ये अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी या ज्या तिथी असतात त्या विशेष महत्त्व दिला जातो आणि प्रत्येक तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जर आपण त्या तिथीनुसार काही गोष्टी आहेत, काही नियम आहेत, अगदी त्याच प्रकारे बघा, आता 23 मे बौद्ध पौर्णिमा आहे आणि या दिवशीसुद्धा आपल्याला काही महत्त्वाचे नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. तर आपल्याला आपल्या घरामध्ये एक भाजी चुकूनही खायची नाही. जर तुम्ही या दिवशी घरामध्ये या भाजीचं सेवन केलं तर तुम्हाला आयुष्यभर त्याचा पश्चाताप होऊ शकतो. तुमच्या घरातून लक्ष्मी काढता पाय घेईल, घरातली लक्ष्मी घराबाहेर निघून जाईल आणि यामुळे कदाचित तुमच्या घरामध्ये दरिद्री आणि गरिबी ही देखील येऊ शकते. तुमच्या मागे संकट, अडचणी देखील मागे लागू शकतात आणि म्हणूनच या बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही ही एक भाजी खायची नाही. तर अशी कोणती भाजी खायची नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी म्हणजे धनाची लक्ष्मी उपवास सेवा करत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये कधीही मांसाहार आपण करत नाही. म्हणून आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये मांस, मच्छी, अंडी जी आहेत तर ती बनवायची नाही आणि घरातल्या कोणत्याही व्यक्तीने ती सेवन देखील करायची नाही. तर या दिवशी आपण मांस, मच्छी यांचं सेवन केलं तर माता लक्ष्मीही आपल्यावर क्रोधित होते आणि आपल्या घरातून निघून जाते. यामुळे या दिवशी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य मानला जातो.
म्हणून तुम्हाला देखील या दिवशी मांसाहार आपल्या घरामध्ये करायचं नाही किंवा तुम्हाला बाहेर देखील जाऊन खायचं नाही. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये तिळाच्या तेलाचे सेवन हे करायचं नाही. जे काळे पांढरे तीळ असतात, चिक्की असेल किंवा तीळ घालून तुम्ही एखादी भाजी बनवली असेल तर ती सुद्धा तुम्हाला सेवन करायची नाही किंवा तिळाचं तेल देखील आपल्याला सेवन करायचं नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी लाल रंगाच्या भाज्या ज्या आहेत तर त्या देखील पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. लाल रंगाच्या भाज्या म्हणजे बघा कांदा, त्याचबरोबर बीट जे असेल ते सुद्धा तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी लाल भाज्यांचं सेवन केलं जात नाही. यामुळे बघा आपल्या कुंडलीतील चंद्रदोष जो आहे तर तो वाढू शकतो आणि यामुळे आपले जे काही महत्त्वाचे काम आहे तर ती अपूर्ण राहू शकतात किंवा आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी सुरू होतात. यामुळे या दिवशी लाल रंगाच्या भाज्यांचं सेवन तुम्हाला चुकूनही करायचं नाही. त्याचबरोबर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपण जेवण बनवलं आणि ती एखादी व्यक्ती ओलांडून तिकडे गेली तर ते ओलांडून गेलेलं जेवण जे असते ते सुद्धा आपल्याला सेवन करायचे नाही. असे म्हणतात की जे जेवण जे असते ते राक्षसाचे असते आणि यामुळे जर आपण ते जेवण केलं तर एक नकारात्मक शक्ती तयार होत असते. यामुळे बघा आपण जे ओलांडलेलं जेवण असतं तर ते देखील या दिवशी करायचं नसतं. तसेच पौर्णिमेच्या दिवशी कांदा आणि लसूण तो सुद्धा वर्ज्य मानला जातो. परंतु आता कांदा आणि लसूण हा सर्वांनाच वर्ज्य करणे शक्य नसतं. परंतु तुम्ही या दिवशी कांदा आणि लसूण घालून एखादा पदार्थ बनवला असेल तर तो तुम्हाला देवाला नैवेद्य म्हणून ठेवायचा नाही. तुम्ही तो खाऊ शकता, परंतु नैवेद्यामध्ये चुकूनही तुम्ही अर्पण करू नका. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देखील या दिवशी कांदा आणि लसूण जे आहे तर ते तुम्ही वर्ज्य करावं. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी बघा जो भोपळा असतो तर त्या भोपळ्याचा सुद्धा सेवन केले जात नाही. या दिवशी भोपळा सुद्धा कट केला जात नाही. त्यामुळे आपल्याला सुद्धा या दिवशी भोपळ्याच्या भाजीचं सेवन करायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टींची आपल्या घरामध्ये आवर्जून या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. फक्त बौद्ध पौर्णिमा नाही तर प्रत्येक महिन्याला जी पौर्णिमा येते आणि त्या पौर्णिमेला आपल्याला या गोष्टींचं आवर्जून पालन करायचं आहे. हे पदार्थ आपल्या घरामध्ये चुकूनही सेवन करायचे नाही. जर आपण हे पदार्थ सेवन केले ना तर आपल्या आयुष्यामध्ये बघा अडीअडचणी सुरू होतात. मग आपण असं म्हणत असतो ना, बघ मी तर खूप कष्ट करतो परंतु कष्ट करून माझ्याकडे पैसे टिकत नाही, आलेला पैसा हा कुठेतरी निघून जातो, ते सुद्धा मला कळत नाही किंवा माझेही महत्त्वाची कामे पूर्ण होत नाहीत, माझ्या मागे साडेसाती लागली आहे, माझ्या मागे शनी लागलेला आहे, असं आपण बऱ्याच वेळा बोलतो. तर ह्या ज्या चुका असतात ना त्या आपल्याकडून काही तिथींना घडत असतात आणि आपल्याला माहीत नसतात, म्हणूनच त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून तुम्ही सुद्धा या गोष्टी लक्षात घ्या आणि या नियमांचे पालन नक्की करा.